म्हणजे मलाही आश्चर्य वाटायला लागले की किती वेगाने तुम्ही गतिमान आहात तुम्हीच आमच्यापेक्षा जास्त झालेलं आहात पाटलांचं ठरलं पण कशावरून आणलं जयंत पाटलांचं भाजप प्रवेशावर तळ्यात मळ्यात सुरू असल्याची माहिती जयंत पाटलांच्या राजीनाम्याची चर्चा सुरू पाटलांना हवं मंत्रिमंडळातल्या टॉपच्या पाचपैकी एक खातं सूत्र सद्य पाटलांना टॉक्चं खातं देणं मुख्यमंत्र्यांसाठी कठीण सूत्र प्रवेशाबाबत जयंत पाटील राज्य भाजप नेतृत्वाची दोनदा भेट सूत्र सूत्र कुठे आहे दाखवा जरा मला त्या सूत्राकडे बघायचं जरा असं कधी असतं का, का। माझ्या साह्यकाने माहिती पाठवली बातम्या चालू आहेत की भाजप मायकडेच आहे मी वाचूनच दाखवतो तुम्हाला बातम्या म्हणजे मलाही आश्चर्य वाटायला लागले की किती वेगाने तुम्ही गतिमान आहात तुम्ही तर आमच्यापेक्षा जास्त गतिमान झालेला पाटलांच ठरलं पण कशावरून आणलं जयंत पाटलांचं भाजप प्रवेशावर तळ्यात मळ्यात सुरू असल्याची माहिती जयंत पाटलांच्या राजीनाम्याची चर्चा सुरू पाटलांना हवं मंत्रिमंडळातल्या टॉपच्या पाच पैकी एक खातं सूत्र सत्य पाटलांना टॉपचं खातं देणं मुख्यमंत्र्यांसाठी कठीण सूत्र प्रवेशाबाबत जयंत पाटील राज्य भाजप नेतृत्वाची दोनदा भेट सूत्र सूत्र कुठे आहे दाखवा जरा मला त्या सूत्राकडेच बघायचं जरा असं कधी असतं का खर तर असं सात वर्ष तुम्ही राष्ट्रवादीचा संपूर्ण कार्यकाळ आणि त्या सात वर्षात सतत तुमच्याबद्दल तुम्ही भाजप सोबत जाणार तुम्ही भाजपच्या नेत्यांच्या संपर्कात आहात अशा चर्चा नेहमी उठत असतात का नेमकं कारण तुम्हाला वाटतं नाही कारण असं आहे की तुम्ही सगळे इतके बातम्याच्या बाबतीत सेन्सिटिव्ह आहात कुणी कुणाशी बोललं तरी त्याची बातमी होते आणि एखाद्या साध्या दुसऱ्या कामासाठी कुणी कोणाला भेटलं तरी आपण त्या पराचा कावळा करतो त्यामुळं अशी कोणतीही परिस्थिती पर नाही आहे मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा आज अध्यक्ष आहे मी त्या पक्षाचं काम करतोय शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारे आम्ही कार्यकर्ते आहोत वारंवार तुम्ही बातम्या आता मी त्याला डिनाय का करत नाही तर डिनाय न करण्याचं कारण की अशा सारख्याच बातम्या येत सा। असतात त्यामुळं त्या हळूहळू विरून जातात त्यामुळे प्रत्येक गोष्ट एखादी बातमी आली की लगेच नाही नाही मी नाही मी नाही असं कशासाठी सांगायचं ते तुमची बातमी तुम्ही देता तुमची बातमी खरी ठरत नाही त्यामुळं ते आता तर तुम्ही एवढी जोरात बातमी दिलेली आहात मला वाटत की आता मी आज सभागृहात जाऊन भाषण करणार आहे आता त्याच्यावर दोन तीन बातम्या जरा करा ना माझ्यासाठी मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे जयंत पाटील साहेबांना आजकाल मोदींच्या सर्व सर, योजना आवडू लागल्या ती डायरेक्ट बेनिफिट जो आहे डी बी टी तर ती डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर अकाउंटवर करायचे ही मोदी साहेबांची घोषणा होती आणि मग असा लक्षवेधी सूचना जी होती ती कामगार महामंडळाच्या मार्फत ते कामगार मंडळ जे आहे त्याच्यातून दिले जाणारे बेनिफिट्स हे डायरेक्ट त्यांच्या अकाउंट वर्ग वर्ग करावेत मोदी साहेबांचं सरकारने ऐकावं अशी माझी सरकारला विनंती होती मोदी साहेबांच्या काही योजना आवडतात काही योजना आवडत नाही हा प्रश्न पुढचा सातत्याने बातम्या होतात तुम्हाला पहिला प्रश्न असा की तुम्हाला बदनामी वाटत नाही कारण दुसरा प्रश्न असं जर वृत्त दिलं जाते त्यात तथ्य नाहीये ते कोठे आहेत तर अशा किंवा तुम्ही असं आहे की जे वृत्तवाहिनी अशा बातम्या देतात त्यात माझ्या चांगल्या बातम्या माझे त्यांचे चांगले संबंध असतात करणं हे योग्य नाही नंबर नंबर बदनामी होते का तो बदनामी होते पण बदनामी बरोबर प्रसिद्धी मिळते हा दुसराही <laughs> भाग आहे नाहीतर लोक विरोधी पक्षातल्या दहा विधानसभेचे सदस्य असणाऱ्या पक्षाच्या अध्यक्षाला एवढं जर महत्व देत असतील तर त्या प्रसारमाध्यमांचे आभार मानले पाहिजे दोन हजार बावीस ला महाविकास आघाडीचं सरकार केलं त्याच्यानंतर राष्ट्रवादी सुद्धा भाजप सोबत आणि त्याच्यानंतर आतापर्यंतच्या काळात तुम्हाला कधी थेट संपर्क करण्यात आला का अजित पवार असं काही झालंय का भाजपने माझ्याशी कधी संपर्क साधलेला नाही भाजपमध्ये जे अनेक प्रमुख नेते आहेत ते चांगले माझे संबंध आहेत व्यक्तिगत वैरत्व मी कोणाशी कधी करत नाही त्यामुळे भाजपच्याशी बोललं कुठल्याही नेत्याशी मुख्यमंत्र्यांना भेटलं तर त्याचा अर्थ त्या पक्षात जाणार अशी चुकीची पद्धत बातम्या देण्याची त्याला महाराष्ट्रात वाढलेली आहे ती कमी व्हावी एवढीच माझी अपेक्षा मग अशी एकना एकनाथ शिंदे नाही भेटलो मी थोड्या वेळापूर्वी तर <laughs> काँग्रेसने एकाच जनता नारा ना दिलेला आहे ने अनेक नेते म्हणतात की आम्ही येणार इलेक्शन आहे एकटं लावू शकतो सोबा लावू शकतो आणि उद्धव ठाकरे असं म्हणतात की इंडिया आघाडीची बैठक झाली पाहिजे राष्ट्रीय स्तरावर काही प्रश्न एकत्रितरित्या मांडले गेले पाहिजे उद्धव ठाकरेंचंही बरोबर आहे काँग्रेसचं सध्या बरोबर आहे परिस्थिती जशी जवळ येईल तशी ती परि भूमिका बदलेल अशी आम्हाला आशा आहे अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सब्सक्राइब करायला विसरू नका